नमस्कार मैत्रिणींनो, आपल्यापैकी प्रत्येकालाच छान, मजबूत आणि निरोगी केस हवे असतात. केस गळू नयेत, कोंडा होऊ नये, केसांना नैसर्गिक चमक यावी यासाठी आपण कितीतरी उपाय करून पाहतो. कोणी महागडा शॅम्पू वापरतो, कोणी serum, hair mask, spa treat spa treatment घेतो. पण एवढं सगळं करून देखील हवी तशी अपेक्षित सुधारणा अनेक वेळा दिसतच नाही. आणि अशा वेळी मनामध्ये एक प्रश्न येतो, आपल्या केसांसाठी खरंच काही नैसर्गिक, सुरक्षित आणि परिणामकारक उपाय आहेत का? तर मैत्रिणींनो, याचं उत्तर आपल्याला नवीन कुठे शोधायची गरज नाही, कारण आपल्या आयुर्वेदाने हे उत्तर शेकडो वर्षापूर्वीच दिलेलं आहे. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे अशा एका नैसर्गिक घटकाबद्दल जो फक्त केसांसाठीच नाही तर त्वचा, शरीर आणि घरगुती वापर अशा अनेक गोष्टींसाठी अतिशय फायदेशीर आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पूर्ण पहा, कारण शेवटी तुम्हाला देखील वाटेल की आपण इतके वर्ष हा मौल्यवान घटक का विसरून गेलो होतो. तो आयुर्वेदिक सुपर इंग्रेडिएंट्स म्हणजे रिठा. रिठा ज्याला साबणफळ असं देखील म्हणतात. आयुर्वेदामध्ये रिठ्याला नैसर्गिक क्लिन्झर म्हणून ओळखलं जातं. रिठ्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये नैसर्गिक फोम तयार होतो. म्हणजे कोणताही केमिकल, सल्फेट किंवा कृत्रिम घटक नसताना देखील तो केस आणि त्वचा स्वच्छ करू शकतो. म्हणूनच जुन्या काळात आपल्या आजी आजोबांच्या काळामध्ये शॅम्पू, साबण नसताना देखील लोकांचे केस दाट, लांब आणि मजबूत असायचे. रिठ्यांचे केसांसाठी सविस्तर फायदे बघूयात आपण. केसांसाठी नैसर्गिक शॅम्पू म्हणून रिठा हा पाण्यात उकळून किंवा रात्रभर भिजवून त्या पाण्याने केस धुतले जातात. या पाण्याने केस धुतले तर केस स्वच्छ तर होतातच, पण त्याचबरोबर केसांमधील नैसर्गिक तेल हे कायम राहतं. त्यामुळे केस कोरडे पडत नाहीत, स्काल्पला त्रास होत नाही, केमिकलचा दुष्परिणाम देखील टाळता येतो. केस गळती कमी करण्यासाठी आजकाल केस गळती ही मोठी समस्या बनली आहे. हार्मोनल बदल, ताणतणाव, प्रदूषण या सगळ्यांचा थेट परिणाम केसांवर होतो. रिठा स्काल्प स्वच्छ ठेवतो आणि केसांच्या मुळांपर्यंत पोषण पोहोचवतो. जर तुम्ही नियमितपणे रिठ्याचं पाणी केसांसाठी वापरलं तर हळूहळू केस गळती कमी होत जाते. कोंडा आणि खाज कमी करण्यासाठी रिठ्यामध्ये नैसर्गिक अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. त्यामुळे टाळूवर जमा झालेली घाण निघून जाते, कोंडा कमी होतो, खाज, इन्फेक्शन होत नाही आणि विशेषतः ज्यांना वारंवार कोंड्याचा त्रास होतो त्यांच्यासाठी रिठा खूपच उपयुक्त ठरत असतो. केसांची चमक आणि मऊपणा वाढवण्यासाठी केमिकल शॅम्पू वापरल्यामुळे केस काही काळ छान वाटतात, पण नंतर रफ आणि कोरडे वाटायला लागतात. रिठा मात्र केसांचं नैसर्गिक पोत सुधारतो. केस मऊ होतात, केसांना नैसर्गिक शाईन येते, केस अधिक मॅनेजेबल होतात. त्वचेसाठी रिठ्याचे फायदे. मैत्रिणींनो, रिठा फक्त केसांसाठीच नाही तर त्वचेसाठी देखील खूप फायदेशीर आहे. नैसर्गिक साबण म्हणून वापर. रिठ्याच्या पाण्याने तुम्ही रोजची अंघोळ करू शकता. विशेषतः सेन्सिटिव्ह स्किन, कोरडी त्वचा आणि ॲलर्जी होणारी त्वचा यासाठी रिठा हा सुरक्षित पर्याय आहे. त्वचेची खोलवर स्वच्छता. रिठा त्वचेवरील अतिरिक्त तेल, घाण आणि धूळ सौम्यपणे काढून टाकतो. त्वचा स्वच्छ होते पण कोरडी होत नाही. हेच रिठ्याचं मोठं वैशिष्ट्य आहे. त्वचेच्या समस्यांपासून संरक्षण. रिठ्याच्या नियमित वापरामुळे पुरळ, खाज, फंगल इन्फेक्शन या समस्या होण्याची शक्यता कमी होते. रिठ्याचा वेगळाच उपयोग दागिने स्वच्छ करण्यासाठी. आता हे ऐकून तुम्हाला थोडं आश्चर्य वाटेलच. रिठ्याचं पाणी दागिने स्वच्छ करण्यासाठी देखील वापरलं जातं. सोनं, चांदी यांना कोणतीही हानी न पोहोचवता रिठा नैसर्गिक चमक देतो. कपडे आणि भांडी धुण्यासाठी रिठा. पूर्वीच्या काळात रिठ्याने कपडे आणि भांडी धुतली जात असत, कारण फॅब्रिक खराब होत नाही, रंग फिका पडत नाही, भांडी देखील नैसर्गिकरित्या स्वच्छ होतात. आज आपण महागड्या केमिकल प्रोडक्ट्स वापरतो, पण त्याचे दुष्परिणाम देखील तितकेच मोठे आहेत. तर मैत्रिणींनो, जर एकच नैसर्गिक घटक इतक्या सगळ्या गोष्टींसाठी उपयुक्त असेल तर त्याचा वापर आपण का करू नये बरं? रिठा स्वस्त आहे, सहज उपलब्ध होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षित आहे. आपल्या आयुर्वेदाची साथ धरून आपण पुन्हा नैसर्गिक जीवनशैलीकडे एक पाऊल टाकायलाच हवं. केमिकल्सपेक्षा निसर्गावर विश्वास ठेवणं हेच खऱ्या आरोग्याचं गमक आहे. रिठ्यासारख्या आयुर्वेदिक घटकांचा योग्य वापर केल्यास आपण केस, त्वचा आणि शरीर सगळ्यांची उत्तम काळजी घेऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही यापूर्वी कधी रिठा वापरला आहे का ते देखील मला नक्की सांगा. आणि असेच उपयुक्त, सोपे आणि नैसर्गिक उपाय जाणून घेण्यासाठी आपल्या खबर Lite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.